भुसावळ येथे अतिक्रमण हटाव मोहिमेस सुरुवात. भुसावळ येथे नगरपालिकेतर्फे अतिक्रमण हटाव मोहिमेस शुक्रवार रोजी सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी नगरपालिकेचे अधिकारी, अग्निशमन सेवा केंद्राच्या अधिकारी व कर्मचारी, पोलीस प्रशासन जेसीबी व ट्रॅक्टर, ट्रकच्या सहाय्याने अतिक्रमण काढण्यासाठी आले होते. काही दुकानदारांनी नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून अतिक्रमण काढले तर काहींचे जबरन अतिक्रमण काढण्यात आले आहे. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता केदार सानप यांनी एक पत्र अधिकाऱ्यांना दाखवलं, परंतु सदरचे पत्र आहे फक्त रहिवाशी वस्तीसाठी लागू असल्याचे अधिकारी सांगितले आहे. यावेळी बाजारपट्टा परिसरातील अतिक्रमण काढण्यात आले असून यापूर्वी सदर अतिक्रमणधारकांना यापूर्वी नोटिसा दिले असल्याचे अधिकाऱ्यांनी यावेळी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
भुसावळ नगर परिषदेमार्फत मार्केटमध्ये जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमणाच्या संदर्भात आपण नोटीस दिली होती आणि त्या नोटिसेच्या अनुषंगाने किंवा नोटिसेला अनुसरून इथं आता अतिक्रमणाची कारवाई चालू आहे. आम्ही सर्व यंत्रणा, जे सी बी, टेम्पो, कर्मचारी, अधिकारी, आमचा सगळा स्टाफ घेऊन इथं आलेलो आहोत. तर ते जे अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढत आहेत, तुम्ही पाहू शकता.
सर, पावसाळ्यात काढता येते का असं जी आर आहे. आता सामाजिक कार्यकर्ता मा- माहिती अधिकारी जे आले होते सानप यांनी आपल्याला जे दिलेले परिपत्रक जी आरच्या आधारे, तर त्यावर आपलं काय म्हणणं?
ते जे परिपत्रक आहे ते रेसिडेन्शियलसाठी आहे. जे निवासी अतिक्रमण आहे ते तीस सप्टेंबरपर्यंत काढू नये अशा शासनाच्या सूचना आहेत.